पुणे मुंबईकरांनी मतदानात निराशा केली,ती सांगली, सातारा, कोल्हापूरने भरून काढली. शहरापेक्षा गावखेड्यातील मतदार सजग. नक्षलग्रस्त आदिवासी गडचिरोलीतही जास्त मतदान. आपला आवाजचे संपादक उत्तम कुटे यांचा स्पेशल रिपोर्ट. काल झालेल्या विधानसभा निवडणुकीची अंतिम आकडेवारी निवडणूक आयोगाने अखेर आज दिली. काल सायंकाळी पाच वाजेपर्यंत पन्नाशीत असलेल्या मतदानाच्या टक्क्याने सहा वाजेपर्यंत मोठी झेप घेतली. मात्र सहा पर्यंतची ही टक्केवारी देण्यास निवडणूक आयोगाला सहा तासांपेक्षा अधिक वेळ लागला. मावळ विधानसभा मतदारसंघाचा मतांचा टक्का हा बहात्तर पॉईंट दहा एवढा असल्याचे आज दुपारी बारा वाजता तेथील निवडणूक निर्णय अधिकारी कार्यालयातून सांगण्यात आले. मात्र दुपारी दोन वाजता त्यात पुन्हा बदल होऊन तो अर्ध्या टक्क्याने वाढला. शेवटच्या तासात मतदानाची सगळी कसर भरून निघाली. त्यातून मतदानाचा टक्का पासष्ट पॉईंट दोन झाला. गेल्या एकोणतीस वर्षानंतर समाधानकारक मतदान झाले. एकोणीसशे पंच्याण्णवच्या विधानसभेच्या सार्वत्रिक निवडणुकीत विक्रमी एकाहत्तर पॉईंट एकोणसत्तर टक्के मतदान झाले होते. त्यावेळी प्रथमच राज्यात शिवसेना सत्तेत आली होती. तर गेल्या वेळी राज्यात विधानसभेला मतांची टक्केवारी एकसष्ट पॉईंट चार होती, ती साडेतीन टक्क्यांनी यावेळी वाढली. वाढलेले मतदान सत्ताधाऱ्यांच्या पथ्यावर पडते असा ढोबळ समज तथा अंदाज आहे. त्यामुळे राज्यातील युती सत्ता राखली जाईल म्हणून आनंदी झाली आहे. पण मतदारांचा नक्की कौल काय तो परवाच समजणार आहे. महाराष्ट्राबरोबर झारखंडमध्येही काल मतदान झाले. तेथील त्याचे प्रमाण महाराष्ट्रापेक्षा तीन टक्क्यांहून जास्त अडुसष्ट पॉईंट पंचेचाळीस एवढे राहिले. ही बाब प्रगत आणि पुरोगामी महाराष्ट्राच्या दृष्टीने निश्चितच शोभादायक नाही. राज्यात पुणे, ठाणे, मुंबईसारख्या शहरात मतदारांचा निरुत्साह दिसला. तेथील मतदानाची टक्केवारी ही ग्रामीण भागापेक्षा कमी आढळली. म्हणजे कमी शिक्षित ग्रामीण पट्टा अधिक आणि उच्च शिक्षित शहरी भागावर भारी पडला. गडचिरोलीसारख्या आदिवासी नक्षलग्रस्त जिल्ह्यात पुणे, ठाणे, मुंबईपेक्षा मतदान खूप जास्त झाले. तेथे त्याची टक्केवारी त्र्याहत्तर पॉईंट अडुसष्ट राहिली. तीच पुण्यात साठ पॉईंट सत्तर, ठाण्यात पुण्यापेक्षाही कमी छप्पन्न पॉईंट पाच आणि मुंबई शहरात तर ती बावन्न पॉईंट सात आणि मुंबई उपनगर जिल्ह्यात ती पंचावन्न पॉईंट सत्याहत्तर राहिली. त्यापेक्षा जास्त ती कोकणातील सिंधुदुर्गमध्ये अडुसष्ट पॉईंट चाळीस नोंदवली गेली. कोल्हापूरने तर राज्यात बाजीच मारली. त्याबद्दल पैलवानाच्या या जिल्ह्याला सलामच करावा लागेल. लष्करात अधिक संख्येने असलेल्या कोल्हापूरसह सांगली आणि साताऱ्यातही अधिक मतदान झाले. सांगलीत एकाहत्तर पॉईंट एकोणनव्वद आणि साताऱ्यात ते एकाहत्तर पॉईंट एकाहत्तर म्हणजे जवळजवळ बहात्तर टक्के झाले. त्यातून पुण्याला चपराक बसली. उद्योगनगरीचा विचार केला तर इथे सरासरी छप्पन्न पॉईंट अडोतीस टक्के मतदान झाले. त्यात सर्वात कमी पिंपरीत एकावन्न पॉईंट एकोणतीस तर शहरातील सर्वात मोठ्या चिंचवडमध्ये ते छप्पन्न पॉईंट त्र्याहत्तर टक्के झाले. दोन नंबरवर भोसरीने बाजी मारली. तेथे एकसष्ट पॉईंट चौदा टक्के मतदान नोंद झाले. पिंपरी चिंचवड आणि पुणे शहरापेक्षा ग्रामीण भाग असलेल्या मावळमध्ये ते जास्त म्हणजे तब्बल बहात्तर पॉईंट एकोणसाठ टक्के एवढे झाले. एकूणच गतवेळेपेक्षा राज्यात साडेतीन टक्के मताचा टक्का वाढला.
चार महिन्यापूर्वी लोकसभेला राज्यात एकसष्ट पॉईंट एकोणचाळीस टक्के मतदान झाले होते. त्यावेळी युतीला मोठा धक्का निकालात बसला. अठ्ठेचाळीस पैकी एकतीस जागा आघाडीने जिंकल्या होत्या. विधानसभेला लोकसभेपेक्षा जवळजवळ चार टक्क्यांनी जास्त मतदान झाले आहे. त्यामुळे लोकसभा निकालाचा ट्रेंड चार टक्के मतदान वाढूनही विधानसभेला कायम राहतो याची उत्सुकता आहे. ती परवा संपेल. यावेळी वाढलेला मतदानाचा टक्का आघाडी की युती कोणाला साथ देईल आणि ग्रामीण भागापेक्षा शहरातील मतदारांच्या उदासीनतेवर आपल्याला काय वाटते याविषयीची आपली मते तुम्ही आम्हाला कमेंट करून कळवा. धन्यवाद.